तुम्ही सांगितलं सुनील तटकरेंनी आयुष्यात भूमिका कधी बदलली नाही. जयंत पाटील, तुम्ही अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे प्रदेशचे महाराष्ट्राचे प्रमुख झालात, त्यावेळेपासून या जिल्ह्यातला शेतकरी कामगार पक्ष तुम्ही हद्दपार केला. रमेश दादा, आमच्या जिल्ह्याची ओळख 52 सालामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही प्रणाली व्यवस्था दिली. 52 सालातले पहिले खासदार सी.डी. देशमुख साहेब. 52 सालापासून ते 2009 सालापर्यंत लढत होत आली महेंद्रजी, काँग्रेस विरुद्ध शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस विरुद्ध शेतकरी कामगार पक्ष. एकदा काँग्रेस देऊन न्यायचं, एकदा शेतकरी कामगार पक्ष. अंतुले साहेबांनी ती साखळी पहिली ब्रेक केली, पण जयंत पाटलांनी विक्रम केला. जो मतदारसंघ शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता, त्या मतदारसंघातली लोकसभेची नामोनिशाणी जयंत पाटलांनी स्वतःच्या स्वार्थासाठी त्याला बदलली. शिवसेनेचे पाय धरले आणि पदरामध्ये विधिमंडळातल्या काही जागा त्या ठिकाणी पाडून काढल्या. तुम्ही मला नीतिमत्ता आणि राजकारण शिकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. का मी सांगतोय? कारण म्हणजे अलिबाग तालुक्यातला असंख्य समाज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आला. राजकारण ठीक आहे, टिप्पणी करण्याचा तुम्हाला त्या ठिकाणी अधिकार त्या ठिकाणी राहू शकतोय. समाजातला अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न कृपा करून करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असतानाच 18 पगड जातीला, 12 बलुतेदारांना, सर्व धर्मियांना सोबत घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सामाजिक समतेचा हुंकार तुमच्या आणि माझ्या रायगड जिल्ह्यातल्या ऐतिहासिक असलेल्या चवदार तळ्यावरती त्या ठिकाणी दिला. सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमाराचं साम्राज्य उभं केलं. कोण आरमाराच्या साम्राज्यामध्ये प्रामुख्याने राहिलं त्या कालावधीमध्ये रमेश दादा? आज माझा कष्टकरी असलेला कोळी बांधव त्या आरमाराच्या साम्राज्याचं म्हणून त्या ठिकाणी रक्षण करत होता. स्वराज्याच्या हिताचं रक्षण त्या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना आणि स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या कालखंडापासून माझा कष्टकरी समाज त्या ठिकाणी आज या स्वराज्याच्या उन्नतीसाठी, स्वराज्याच्या एकतेसाठी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज.